आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
मानवत हत्या प्रकरणातील आरोपीचा आढळला मृतदेह. मानवत शहरातील कोकर कॉलनीत रहिवासी ज्ञानेश्वर पवार यांच्या निर्घृण हत्या प्रकरणातील आरोपी मारुती चव्हाण यांचा आज दिनांक 1 ऑगस्ट शुक्रवार रोजी दुपारी मानवत शिवारातील आंबेगाव नाका परिसरातील एका शेतातील विहिरीत मृतदेह आढळून आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बोरकर, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देवकते यांच्यासह अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेहाची ओळख पटवून तो मृतदेह शवविच्छेदनकरिता मानवतच्या ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. मारुती चव्हाण यांनी त्या खून प्रकरणानंतर विहिरीत उडी मारून आत्महत्या केली असावी, असा प्राथमिक अंदाज मानवत पोलीसकडून व्यक्त करण्यात आला. अण्णाभाऊ साठे जयंती दिनी गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील अग्रणी भूमिका बजावत आपल्या साहित्यातून शेतकरी, शेतमजूर, श्रमिकांच्या वेदना प्रभावीपणे मांडल्या आणि सामाजिक अन्यायाविरोधात सातत्याने आवाज उठवला. बहुजनांच्या हक्कासाठी आयुष्यभर लढा देणारे थोर साहित्यिक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आज दिनांक 1 ऑगस्ट शुक्रवार रोजी परभणी सोशल मीडिया व वृत्त छायाचित्रकार संघटनेच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळा परिसरात गरजू महिलांना शिलाई मशीन वाटप करण्यात आले. प्रथम मान्यवरांच्या हस्ते महात्मा फुले, सावित्रीबाई फुले व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते उपस्थित गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून रिपाईचे राज्य संघटक DN Dabhade, engineer RD Magar, कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष विष्णू वैरागड, डॉक्टर गोविंद कामठे, शिवसेना तालुका अध्यक्ष प्रभाकर कदम, कमल किशोर अग्रवाल, रिपाईचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विजय गायकवाड, माजी नगरसेवक मुजाहिद मेमन, वंचित युवा शहराध्यक्ष प्रमोद कुटे, शहर वाहतूक शाखेचे अविनाश बनाटे, पोलीस शहर वाहतूक शाखेचे सेवानिवृत्त कर्मचारी मकसूद पठाण, नझीर खान, अण्णाभाऊ साठे पुतळा समितीचे अध्यक्ष विश्वनाथ गवारे, शेषा सावंत, डॉक्टर आत्माराम पुरी, डॉक्टर सुनील जाधव, भगवान कांबळे, अरुण गायकवाड, राजाभाऊ येटेवाड, भाजपचे संजय रिजवानी, राहुल शिवभगत, कावडे मामा, बंडू मेहत्रे, सय्यद अकबर अली, शहाबुद्दीन शेख, शेख सरफराज यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दिलीप बनकर, हरिभाऊ सुतारे, राहुल धबाले, रवी मानवतकर, सय्यद खिजर, बालाजी कांबळे, शैलेश डहाडे, रियाजभाई कुरैशी, संजय घनसावंत, नजीब सिद्दीकी, विश्वंभर खरात, राहुल वहिवाळ, धनंजय धबाले, माबूद खान, गजानन साबळे, राज मानवतकर, शेख अझहर, उमेश अग्रवाल यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले. सेलू शहरात अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आज दिनांक 1 ऑगस्ट शुक्रवार रोजी सेलू शहरात मोठ्या उत्साहात जयंती साजरा करण्यात आली. सकाळपासूनच सेलू शहरातील नूतन रोडवर असलेल्या अण्णाभाऊ साठे पुतळा परिसरात अभिवादन करण्यासाठी सेलू शहरातील साठे प्रेमींनी गर्दी केली होती. सेलू शहरात विविध ठिकाणी ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरा करण्यात आली. जिल्हा शासकीय रुग्णालयात लोकश्रेयच्या वतीने फळ वाटप. साहित्यरत्न शिवशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लोकश्रेय मित्र मंडळाच्या वतीने जिल्हा शासकीय रुग्णालयात रुग्णांना फळाचे वाटप करण्यात आले. यावेळी पांडुरंग रणखांब, गणपत भिसे, अशोक उबाडे, निवृत्ती नितनवरे, प्रदीप कांबळे, विजय पानबुडे, लोकश्रेय मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीमभाई इनामदार, अब्दुल जब्बार, सय्यद हबीब, सय्यद इर्शाद यांची उपस्थिती होती. अतिक्रमण काढण्याच्या मागणीसाठी 15 ऑगस्ट रोजी आत्मदहनाचा इशारा. सोनपेठ तालुक्यातील शिर्शी येथे महामार्गावर लगत असलेली सूर्यभान रणदिवे यांची नावे असलेले गट क्रमांक 342मध्ये 2 एकर 3 गुंठे जमीन आहे. तसेच या जमिनीवर गावातील बाळू रघुनाथ कांदे, पवन भांडवलकर, दिलीप कांदे, विलास रणदिवे, रमेश रणदिवे सह इतरांनी अतिक्रमण केले आहे. यामध्ये बाळू कांदे यांनी 30 बाय 50 फूट क्षेत्रात पिठाची गिरणी व 10 बाय 10 फूट क्षेत्रात चहा पाणी हॉटेल सुरू केली आहे. पवन भांडवलकर यांनी 10 बाय 10 फूट क्षेत्रात पानटपरी चालवत आहे. विलास भानुदास रणदिवे यांनी 10 बाय 10 फूट क्षेत्रात पत्र्याचे शेड तयार केले आहे. रमेश भानुदास रणदिवे यांनी 10 बाय 10 फूट क्षेत्रात पत्र्याचे शेड तयार केले आहे. दिलीप कांदे यांनी 20 बाय 30 फूट क्षेत्रावर दगडाचा साठा करून जागा बागडण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. जमिनीवर अतिक्रमण केली असल्याने प्रशासनाला वेळोवेळी अर्ज करूनही वयोवृद्ध सूर्यभान रणदिवे यांच्या कुटुंबाकडे प्रशासनाने पाठ फिरविली आहे.
त्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली असल्याने 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्यदिनी आत्मदहनाचा निवेदनाद्वारे सोनपेठ नायब तहसीलदार यांना इशारा दिला. दिलेल्या निवेदनावर सूर्यभान रणदिवे, त्यांची पत्नी कांता रणदिवे, मुलगी भाग्यश्री रणदिवे, मुलगा गणेश रणदिवे यांच्या स्वाक्षऱ्या आहे. यासेर उर्दू शाळेत सुंदर हस्ताक्षर स्पर्धा संपन्न. गौरव सेवाभावी संस्था सेलू संचलित यासेर उर्दू प्राथमिक शाळेत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सुंदर हस्ताक्षर स्पर्धा घेण्यात आली. एकूण 190 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. तहिमिना खान या शिक्षिका स्पर्धाचे मुख्य समन्वयक होत्या. तुकाराम भाऊराव साठे 1 ऑगस्ट 1920 18 जुलै 1969 हे अण्णाभाऊ साठे म्हणून ओळखले जाणारे एक मराठी समाजसुधारक, लोककवी आणि लेखक होते. साठे हे मांग समाजामध्ये जन्मलेले होते. त्यांचे लेखन सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या कृतिशीलतेवर आधारलेले होते. साठे हे मार्क्सवादी, आंबेडकरवादी प्रवृत्तीचे होते. सुरुवातीला त्यांच्यावर साम्यवादी विचारसरणीचा प्रभाव होता. दलित साहित्याचे संस्थापक म्हणून त्यांना श्रेय दिले जाते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत देखील त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक पठाण जावेद खान फेरोज खान यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सय्यद अमन, शेख साजिद, सय्यद झिशान यांच्यासह शाळेतील शिक्षकांनी परिश्रम घेतले. साठे जयंतीनिमित्त जिजामाता विद्यालयात शालेय साहित्य वाटप. सेलू शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील जिजामाता विद्यालयात हात मदतीचा शैक्षणिक साहित्य वाटप सामाजिक उपक्रम तुमच्या आमच्या सहकार्याने या उपक्रमात शालेय साहित्य ॲडव्होकेट हर्षवर्धन सोनकांबळे व मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे सचिव ज्येष्ठ पत्रकार DV मुळे, संचालिका डॉक्टर अभिलाषा जोगदंड, KD Waghmare, संयोजक सुनील गायकवाड, PS Kausalikar sir, Uttam Gopekar, Poona Baradkar, Sunil Wakdikar, Bharat Dak, Manish Borgaonkar sir, Damodar Dadve, Shaikh Sajid, Vaibhav Kharat, Shukracharya Shinde, PK Shinde आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. ॲडव्होकेट हर्षवर्धन सोनकांबळे म्हणाले की, हात मदतीचा उपक्रम सेलू शहरात हा अभिनव उपक्रम असून या उपक्रमाच्या माध्यमातून मागील 7 वर्षापासून कित्येक गरजू विद्यार्थ्यांना लाभ मिळालेला आहे. या मिळालेल्या लाभातूनच विद्यार्थ्यांनी ध्येयापर्यंत जाण्यासाठी कसोटीने अभ्यास करावा आणि मिळणाऱ्या माध्यमातून ध्येय साध्य करावे असे आवाहन केले. यावेळी जिजामाता विद्यालयातील 51 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व गणवेश वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक संयोजक सुनील गायकवाड, सूत्रसंचालन भगवान पावडे तर आभार मुख्याध्यापक रवींद्र पाठक यांनी मानले. आयुर्विमा अधिकारी भाऊसाहेब ठोंबरे यांचा सेवानिवृत्तीबद्दल सत्कार. सेलू येथील भारतीय आयुर्विमा महामंडळाचे शाखा प्रबंधक अधिकारी भाऊसाहेब ठोंबरे प्रदीर्घ सेवेनंतर दिनांक 31 जुलै गुरुवार रोजी सेवानिवृत्त झाल्याबद्दल सेलू शाखेच्या वतीने भाऊसाहेब ठोंबरे यांचा गौरव करण्यात आला. यावेळी नागेश पुराणिक, योगेश जायभाय, प्रभाकर भांडवले, शेख शमशुद्दीन, उपेंद्र बेलूरकर, भास्कर हिपरगे, किरण गुंडेकर, प्रदीप कनकुटे, शिवाजी आघाव, कृष्णा बोराडे, संपत कपाटे यांनी त्यांच्या कार्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाखा प्रबंधक संतोष कोडगीरकर, प्रमुख अतिथी योगेश जायभाय होते. भाऊसाहेब ठोंबरे यांचा शाल, श्रीफळ, साडी व भेटवस्तू देऊन सपत्नीक सत्कार करण्यात आला. सुभाष राठोड, शेख जाकीर, शेख शमशुद्दीन, रामा धोत्रे, अमर पाटील, नामदेव मुंडे, राजकुमार नाईकवाडे, संपत कपाटे, वसंत डक, साहेबराव राठोड, संदीप जाधव, शिवाजी इंगळे, बळीराम पाते, बाबासाहेब जगदाळे, VD Shinde, Bandu Katare, Balasaheb Pimple, Haribhau Palatkar, Munja Raut, Shankar Jivane, Arun Salve, मेघना उपेंद्र बेलूरकर, सिद्धू आघाव, संगीता कोडगीरकर यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. नखाते प्राथमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेत जयंती व पुण्यतिथी साजरा. शांताबाई नखाते माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा बालूर येथे आज दिनांक 1 ऑगस्ट शुक्रवार रोजी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून साहित्यिक कवी सुरेश हिवाळे सर हे उपस्थित होते, तर अध्यक्ष म्हणून उपप्राचार्य सुरेश नखाते उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे यांनी विद्यार्थ्यांना लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
रंजना राठोड, श्रुती भालेराव, सलोनी सिरजोसे या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक भगवान पल्लेवाड तर आभार प्रदर्शन प्राध्यापक गजानन महाले यांनी केले. हनुमंत होनराव, गोविंद केंद्रे, अशोक सुरवसे, SK Indurkar, Deepak Thombare, Pradeep Kamble, Jijabhau Nakhate, Satish Sable, Balaji Mule, Vaibhav Surwadkar, Manik Nakhate, Ramkishan Panjhade, Suresh Shinde, Devidas Kute यांची यावेळी उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.